शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी खरीप हंगामातल्या पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करायचा केंद्र सरकारचा निर्णय समाधानकारक आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी दिली आहे.
किमान आधारभूत किमतीत शासनाच्या वतीनं जे वाढ झालेली आहे ते एकूणच स्वागतार्ह आहे आणि त्याचा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. खास करून आम्ही सोयाबीन, तूर आणि कापूस उत्पादक शेतकरी आहो, मूग उत्पादक शेतकरी आहो. तर आमच्या मुगा या मूग या पिकाला जो आठशे रुपये आधारभूत किमतीत वाढ झालेली आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे आणि त्याचं आम्ही खरंच स्वागत करतो.
जे आधारभूत किमतीत वाढ करण्याचा केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो खरोखरच अतिशय शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. आणि जे मागच्या वर्षीच्या तुलनेत जे भाववाढ केलेली आहे म्हणजे किमान चारशे रुपयाने हे भाववाढ झालेली आहे आणि बाकी पिकातसुद्धा बऱ्यापैकी त्यांनी भाव वाढवलेला आहे. त्या त्यामुळे आम्ही या निर्णयाचं स्वागतच करतो. आम्ही ज्वारी खास करून आमचं उन्हाळी पीक जे आहे ते ज्वारी आहे आणि ज्वारीत जे चारशे रुपयांनी वाढ झालेली आहे त्यामुळे खरोखरच आम्हाला आनंद झालेला आहे या गोष्टीचा. आणि बाकी उडीद मूग जो आहे तो आमचा खरीपाचा हंगामामध्ये आम्ही पेरत असतो, परंतु दोन तीन वर्षापासून हे उडीद आणि मूग यांना आमचा पाण्यामुळे जास्त फटका बसत आहे, त्यामुळे आम्ही ज्वारी खास करून पीक घेत आहे.
जसं मूग, उडीद, ज्वारी, कापूस, सोयाबीन या संदर्भात जवळपास दहा टक्क्यापर्यंत वाढीव हमी भाव देण्याचा जो निर्णय घेतला तो खरंच म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आम्ही शेतकऱ्याच्या वतीने स्वागत करतो आणि यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे की जेणेकरून त्यांना या पीक लागवडीसाठी आणखी मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळेल.
जी अडचण होती यावर्षी कापसाच्या याच्यात सोयाबीनच्या भावामध्ये, ते हे जे नवीन येणारे हमीभाव आहेत दोन हजार तेवीस चोवीसचे, या हमीभावाच्या ज्या वाढी म्हणजे रक्कम जी आलेल्या आहे, जे वाढीव भाव आलेले आहेत, त्या वाढीव भावाचा खरोखर स्वागतही करतो आणि आनंदही झाला. जो आज या माया दोन हजार बावीस तेवीसमध्ये कापसाची जे हालत झाली, सोयाबीनसुद्धा शेतकऱ्यांच्या घरात आहे, कापूससुद्धा शेतकऱ्यांच्या घरात आहे, तर त्या तुलनेत आजचे जे हमीभाव आले आणि पुढच्या जो आपला हंगाम आहे खरीप हंगाम, त्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्याची मानसिकता नव्हती सोयाबीन आणि कपाशी पेरायची. शंभर टक्के कास्तकारांना आज कपाशी, सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे पेरावंसं वाटेल.